G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दाळिंब येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर. दिनांक 13 जून 2024 रोजी उमरगा तालुक्यातील दाळिंब येथील ग्रामपंचायत कार्यालय सकाळी 11:30 वाजता आशीर्वाद नेत्रालय उमरगा व बाबा जाफरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रियंका येळापुरे यांच्या उपस्थितीत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन सरपंच सौ रंजनाताई सातपुते, उपसरपंच हिराजी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाबा जाफरी, सामाजिक कार्यकर्त्या दौलतबी शाने दिवान, ग्रामपंचायत सदस्या चांदबी औटी, कौसरबी पटेल, पोलीस पाटील अश्विनी वाले, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष धीरज इंगळे, शिवसेना सर्कल प्रमुख खय्यूम चाकुरे, पत्रकार असलम शेडमवाले, माजी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष जब्बार पटेल, माजी ग्रामपंचायत सदस्य किशोर जाधव, जयराम चव्हाण, माजी उपसरपंच इरफान शेख, आसिफ शिलार, ओमप्रकाश टिकांबरे, परमेश्वर देवकाते, बालाजी सातपुते, इरफान चिपकाडे आदी उपस्थित होते. गावातील अनेक वृद्ध व्यक्तींसह अनेकांनी नेत्र तपासणी शिबिरामध्ये सहभाग घेऊन डोळ्यांची तपासणी करून त्यावर निदान म्हणून उपचार डॉक्टर येळापुरे यांनी रुग्णांवर चालू केले. तसेच बाबा जाफरी सोशल फाउंडेशनच्या वतीने गरजू रुग्णांना चष्म्याचे वाटप करण्यात आले. गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.